नमस्कार. मी किरण भिकन भुजबळ एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आई आणि कवी आहेत कवी सुनील गोडसे. आई. आई, वाटत होतं मला दिवसांच्या, आठवड्यांच्या, महिन्यांच्या, वर्षाच्या एकावर एक चढत जाणाऱ्या थरांनी किंचित का होईना भरून येईल कदाचित ही जखम तू नसण्याची. पण जिव्हाळ लागतं ना, तसंच होतंय. अकारण, अनपेक्षित हलकासाही धक्का पुरेसा होतो मला. डोळ्यात साकळणारं पाणी म्हणजे का असते आठवण? पोटात पडणारा खड्डा म्हणजे का असते आठवण? आणि मग मनात दाटून येणारं पोरकेपण. कुठे शोधावा एखादा वाहता प्रवाह, जिथं करता येईल त्याचं विसर्जन. तू होतीस मी नव्हतो, तू होतीस मी होतो पासून आता तू नाहीस मी आहे, तू नसतानाचा मी आहे. हा प्रवास, काळाचा हा छोटा तुकडा हाच केवळ आता तुझ्या माझ्यातला दुवा. काळ थांबत नाही हे खरे, पण काळ विसरतही नाही हेही तितकेच खरे. काळाच्या कुठल्या मितीमधून जेव्हा माझ्याकडे पाहत असशील त्याच स्नेहार्द्र नजरेनं, कौतुकानं ऐकत असशील कान देऊन मी वाचत असलेले माझेच शब्द, तेव्हा फक्त लक्षात असू दे, हे शब्द केवळ तुझ्यासाठीच आहेत. आई, आई, आई. ही कविता होती कवी सुनील गोडसे यांची. आई.